कॉलेज स्टडीजचा खरं तर फायदा होत नाही. 400 वर्ष झाली आहे त्या करिक्युलमला, काही बदल नाहीये. मी जे वाचलेलं 30 वर्षांपूर्वी तेच आत्ताची मुलं वाचतायत. मूवीमध्ये एक मूवी माफिया आहे, आपण ऐकतो नेहमी. आमच्या इथं ना Popotism आहे. काही काही लोकांना सवय असते, एका हाताने असं ढवळतात. अरे छान फडकं घ्या, पक्कड घ्या, छान बघत बघत हलवा, काय रंग, the steam, the bubbling, बघा, एन्जॉय करा.
करेक्ट.
अवॉइड करू नका, स्किप करू नका किंवा अरे मी तर 20 वर्ष KajuKatli खाल्लेली नाही, तू मूर्ख आहेस. वरुण धवन जिममधनं बाहेर येतोय किंवा सारा अली खान येते किंवा अनन्या पांडे येते किंवा फलाना ठिकाणा. माधुरी दीक्षित कुठल्या जिममध्ये जाते आपल्याला माहिती आहे? नाही माहिती आहे. का माहिती नाही आपल्याला?
पंतप्रधानांच्या घरी जेव्हा असा शाही खाना असतो, तर त्यांचं स्वतःचं किचन आहे, त्यांच्याकडचे शेफ आहेत. वरुण इनामदारची काय गरज आहे?
मोदीजींचं असं आहे की तू आता 3 महिन्यानंतर भेटतोयस, त्यांनी ऑलरेडी विचारून ठेवलंय की हा 3 महिने काय करत होता. तुला हा पॉडकास्ट ट्रेंडिंग करायचा आहे का?
<laughs> अर्थातच करायचं आहे.
ज्या दिवशी लोक फूडला कॉन्टेंट असं म्हणायला लागले ना, त्या दिवशी हा दर्जा एवढा घसरलाय की there is no return.